ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये आता खुनाच्या रात्रीचा त्या दिवशीचा एक खूप मोठा पुरावा कोर्टामध्ये हजर झालाय. हो, त्या रात्री या चौघांच्या व्यतिरिक्त शेजारची एक व्यक्ती या सगळ्यामध्ये सामील होती आणि त्या सत्याचा भयंकर उलगडा झालाय आणि त्या शेजारच्या व्यक्तीने एक व्हिडिओसुद्धा केलेला आहे. आता हा खुलासा कसा झालाय, शेजारच्या व्यक्तीने केलेला व्हिडिओ कोर्टासमोर आल्यावरती काय नक्की सत्य समोर आलंय आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे साक्षी तिकडे दिसत आहे. मग इतके दिवस हा साक्षीदार कुठे होता, याने साक्ष का नाही दिली आणि अचानकपणे हा साक्षीदार आता इकडे अर्जुन आणि सायली यांच्या ताब्यात कसा आला आणि ऐन वेळेला या साक्षीदाराला कोर्टात आणत कशी केस पलटली, सगळं सगळं पा- इकडे आता सायकॅट्रिस्टच्या ट्रीटमेंटमध्ये प्रियाचे अनेक खोटे पकडले गेलेले असतात आणि त्यामुळे प्रिया पॅनिक होते. मधुभाऊ बसून बंदूक मारली, उभं राहून बंदूक मारली, मधुभाऊंनी पाठमोरे होते, कोणत्या उजव्या प्रोफाईलने होते, डाव्या प्रोफाईलने होते, की या सगळ्यामध्ये पॅन्टच्या खिशात बंदूक होती, लेंग्याच्या खिशात होती, की आता त्यांनी हातातच बंदूक होती किंवा कुठून उचलली, या सगळ्या प्रश्नांमध्ये ती कन्फ्यूज होते. मग प्रियाचं स्टेटमेंट घेतल्यावरती आता इकडे सायकॅट्रिस्ट समोर अर्जुन त्या तिच्यासमोर चर्चा करत नाही. ती गेल्यानंतर आता चर्चा करण्याची ज्या वेळेला वेळ येते त्यावेळेला मग आता अर्जुन सांगायला लागतो की सायकॅट म्हणजे डॉक्टरांना तो म्हणतो, डॉक्टर तुम्ही सांगू शकता नक्की तुमचं काय अनुमान आहे आणि तुम्ही कोर्टामध्ये सुद्धा या सगळ्यामध्ये आता प्रकाश टाकू शकता का? यावरती मग आता सांगायला लागतो डॉक्टर, हो तुम्ही काही काळजी करू नका, मी कोर्टात सुद्धा या सगळ्यामध्ये नक्कीच प्रकाश टाकू शकेन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे डॉक्टर म्हणतात ती मुलगी काही गोष्टी खोटं बोलती आहे, ती मनाच्या घडवून सांगते आहे. अर्जुन म्हणतो हे तुमचं स्टेटमेंट कोर्टात खूप मोठं निर्णायक ठरणार आहे. आता डॉक्टरांचं स्टेटमेंट घेतल्यावरती अर्जुन चैतन्याला सांगायला लागतो कोर्टामध्ये आपल्याला या वेळेला पूर्ण तयारीनिशी जायला पाहिजे, कारण कितीही काही झालं ना तरीसुद्धा या वेळेला दामिनी कोणतेही लूपहोल ठेवेल असं मला तरी वाटत नाहीये. म्हणून मला काय वाटतं माहिती आहे का, या सगळ्यामध्ये आपण आता एकच काम करायचं, चाळीच्या दिशेने जायचं आहे आणि चाळीमध्ये सुद्धा आता खूप महत्त्वाची माहिती मिळणार आहे. कारण ना मला चाळीमध्ये असं समजण्यात आलेले आहे की ज्या दिवशी हा खून झाला त्या दिवशीपासून एक माणूस पूर्णपणे गायब आहे आणि तो माणूस गायब का आहे आणि त्या चाळीमध्ये आता त्या खुनाच्याबद्दल त्याला काहीतरी माहिती आहे म्हणून त्या माणसाला महिपतने गायब केलंय असं मला समजलंय. यावरती मग आता इकडे सायली अर्जुन चैतन्य चाळीमधल्या ज्या घरातला खुनाच्या दिवसापासूनचा एक माणूस गायब आहे त्या घरामध्ये येतात आणि त्या घरामध्ये आल्यावरती सायली त्याला ओळखत असते. सायली दार वाजवते आणि दार वाजल्यावरती त्यांना सांगायला लागते, दादा म्हणजे मला तुमची थोडीशी माहिती हवी आहे, मला थोडी मदत हवी आहे. यावर तो म्हणतो, मदत? कसली मदत? त्यावरती सायली म्हणते, तुमचे मोठे भाऊ म्हणजे हे सगळे या सगळ्यामध्ये तुमचे भाऊ ज्या दिवशीपासून इकडे विलास का खून झालाय तेव्हापासून गायब आहेत ना? यावर तो म्हणतो, ओ मॅडम, तुम्ही आता दोन वर्षांनी इकडे का उगवलेले आहेत? आम्हाला त्रास देऊन तुम्हाला बरं नाही का झालं? यावरती सायली म्हणते, दादा ऐका ना, तुम्ही या सगळ्यामध्ये असं बोलू नका, कारण कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आता आमचे म्हणजे मधुभाऊंना अडकवण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात कदाचित तुमचे दादा मदत करू शकतील. तुम्ही सांगू शकाल का की तुमचे दादा कुठे आहेत आणि ते खुनाच्या दिवसापासून का गायब आहेत? यावरती तो माणूस चिडतो, ओ ताई, एकतर माझा भाऊ कुठे गेलाय मला माहीत नाहीये, त्याला गायब तुमच्या मधुभाऊंच्यामुळे व्हावं लागले आणि तरीसुद्धा तुमची हिंमत कशी झाली इकडे यायची? तुम्ही इकडे आलातच कसे? असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, ऐका ना दादा, अहो तुमचा काहीतरी गैरसमज होतो आहे. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, चला निघा तुम्ही इथून. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, असं काय करताय, तुमचा भाऊ कुठे असतो इतकी माहिती तर तुम्ही सांगू शकाल ना? त्यावरती मग तो म्हणतो, निघा म्हटलं ना मी तुम्हाला इथून, तर निघा. मग तो तोंडावरती दार लावतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला सांगतोय, माझ्या वकिली नजरेने मी हे ओळखलंय की याला या सगळ्यामध्ये नक्कीच माहिती आहे की याचा भाऊ कुठे आहे, पण हा आपल्यापासून हे सत्य लपवतोय. तुम्ही योग्य ठिकाणी आलेला आहात सायली. म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला शंभर टक्के खात्री आहे की या माणसाच्या भावाचा आणि खुनाचा काहीतरी नातं आहे आणि त्यामुळे तो तिकडून निघून गेलेला आहे. कदाचित महिपतच्या भीतीने म्हणा किंवा आणखी कोणत्या भीतीने म्हणा. असं म्हटल्यावरती मग आता सायली म्हणते, माझ्याकडे ना अजून एका घरामध्ये एक ताई राहतात, त्या ताईंना जर का आपण सत्य विचारलं तर त्या कदाचित या सगळ्यामध्ये मला आता सत्य सांगू शकतील. असं म्हटल्यावरती मग आता इकडे एका ताईंचा दरवाजा सायली ठोठावते आणि सायली त्यांना विचारायला लागते, ओ ताई, म्हणजे मला तुम्ही एक माहिती सांगू शकाल का, हे बाजूचे दादा ते म्हणजे विलासचा खून झाल्यापासून गायब का झालेत, नक्की काय घडलंय? यावरती मग त्या ताई सांगायला लागतात, तुम्हाला नाही माहिती, काहीतरी गडबड आहे, पण तो इथून निघून पनवेलवरून त्याला आता गायब करण्यात आलंय, पण त्यांचं गाव आहे सावंतवाडी आणि तिकडे ते गेलेले आहेत असं मला वाटतंय, काहीतरी गडबड आहे ही गोष्ट मात्र नक्की. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायलीला एक क्लू मिळतो. सायली म्हणते, पण आपण काय करणार आहोत या सगळ्यामध्ये आता तिकडे जाऊन? यावरती अर्जुन म्हणतो, तिकडे जाणं म्हणजे कठीणच काम आहे, कारण आपली एक दिवसावरती कोर्टाची केस आली, तो माणूस मिळाला असता तर बरं झालं असतं. यावरती सायली सांगते, काहीही झालं तरी त्या माणसाला शोधून काढायला पाहिजे. अर्जुन म्हणतो, जाऊ दे, हा पुरावा नका तुम्ही ग्राह्य धरू, आपण एक काम करूया, आपण या सगळ्यामध्ये आता काहीतरी वेगळं बघूया, तसंही आपल्या हातामध्ये दुसऱ्या गोष्टी आहेत ना, त्या गोष्टींचा आपण विचार करू. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये केस असते, पण सायलीच्या डोक्यातून तो विषय जाता जात नसतो. मग निघता निघता सायली त्याच्या भावाच्या इथे परत येते. भावाच्या इकडे आल्यावरती सायली आता सांगायला लागते की दादा, आम्हाला कळलंय की तुमचे दादा सावंतवाडीला गेलेत आणि हे बघा, तुम्ही हे जे काही करताय ना, पोलिसांना कुठूनही शोधून आणतील. यावरती तो माणूस चिडतो आणि ओ ताई, तुम्हाला सांगितलेलं समजत नाही का? का माझ्या भावाच्या पाठी लागलायत? एकतर तुमच्या प्रकरणामुळे त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय आणि तो सावंतवाडीला वगैरे काही नाहीये. यावरती सायली म्हणते, मग सांगा ना, आम्ही त्यांना या सगळ्यातून बाहेर काढून इथे आणू. यावरती तो माणूस गप्पच बसतो. आता इकडे सायली विचार करते, नाही, काहीही झालं तरी त्या माणसाला मला आणायलाच पाहिजे. इथे कोर्टामध्ये केस सुरू होते. केस सुरू झाल्यावरती अर्जुन सगळ्यात पहिला आता पॉइंट मांडायला उठतो. यावरती मग आता चैतन्य त्याला सांगायला लागतो, मुळातच आपण तन्वी कशी खोटारडी आहे हे सगळ्यात पहिलं सिद्ध करायचं. म्हणून आता अर्जुन बोलायला उभा राहतो. अर्जुन सांगायला लागतो की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तन्वी किल्लेदार यांची आता इकडे चौकशी केली होती. त्या चौकशीचं जे काही मूळ आहे ते आमचे डॉक्टर सांग. मग डॉक्टर सांगायला लागतात, मी यांची पूर्णपणे चौकशी केलेली आहे, यांना पॅनिक अटॅक येतात असं काही नाही आहे, यांना पॅनिक अटॅक वगैरे येण्याचं लक्षणच नाही आहे. हे पॅनिक अटॅक त्यांच्या मनाचे असतात आणि बऱ्याचदा बोलताना त्यांचं फंबल होत आहे, म्हणजे त्या साक्ष पूर्णपणे खरी देतायत हे सुद्धा आपण मानू शकत नाही. मग अर्जुन सांगायला, मुळातच तन्वी किल्लेदार यांनी आता तीन वेळा माझी साक्ष देताना चूक केली. पहिल्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितले की त्यांनी या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंनी कुठून पिस्तूल काढली माहीत नाहीये. दुसऱ्या ह्याच्यामध्ये त्या म्हटल्या पॅन्टमधून, तिसऱ्या ह्याच्यामध्ये म्हटल्या लेंग्यामधून. त्यामुळे एक कन्फ्युजन. पहिल्या ह्याच्यामध्ये त्या म्हटल्या मधुभाऊ उभे होते, दुसऱ्या ह्याच्यामध्ये त्या म्हटल्या मधुभाऊ बसले होते, दुसरं कन्फ्युजन. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आता इकडे मधुभाऊ बसले होते, उभे होते, यापेक्षा महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे मधुभाऊंना या सगळ्यामध्ये आता हे करण्यात आलं होतं, धक्का देण्यात आला होता. पहिल्यांदा त्या म्हटल्या की मधुभाऊंनी धक्का द्यायला इनफ नव्हते, म्हणून आता त्यांनी चाकू काढला, त्यांनी सुरी काढली, त्यांनी आता बंदूक काढली. नक्की काय स्टेटमेंट आहे आणि त्या कोर्टासमोर खोटं बोलत आहेत. त्यावरती मग आता दामिनी तिच्या बाजूने उभी राहते आणि दामिनी सांगायला लागते, मुळातच सायकॅट्रिस्टने टेस्ट केली किंवा सायकॅ सायकॅट्रिस्टच्या समोर हे झालं, ही एक लूप हॉल असतो शोधण्याचा, याचा कोर्टाशी काहीही संबंध नाहीये. कोर्टात मुळातच डॉक्टरांची साक्ष ही ग्राह्य आपण ठरूच शकत नाहीये. डॉक्टर या सगळ्यामध्ये कोर्टामध्ये काहीही उपयोगाचे नाहीयेत किंवा डॉक्टरांनी या सगळ्यामध्ये आता काहीही स्टेटमेंट देणं हे सुद्धा गरजेचं नाहीये. जे काही आहे ते फक्त पेशंटला पॅनिक अटॅक येत असतील तर या सगळ्यामध्ये ते उपयोगाला पडतात, असं म्हणत दामिनीने पहिला मुद्दा खोडून काढलेला असतो. यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, मला मुळातच दुसरा मुद्दा मांडायचा आहे.
की साक्षी आणि प्रिया या दोघी आधीपासून मैत्रिणी असल्यामुळे तिने आता तिच्या बाजूने साक्ष दिलेली आहे. ही सुद्धा गोष्ट आपण नाकारू शकत नाही आहोत. ही साक्ष आता त्या मैत्रिणी असल्यामुळे दिलेली आहे आणि त्याचं C C T V footage मी कोर्टासमोर सादर करू इच्छितो. बरं, आता अर्जुनने हे फुटेज सादर केल्यावरती दामिनी इकडे सांगायला लागते, मुळातच आम्ही डिनाय करतच नाही आहोत. मुळातच तन्वी किल्लेदार यांनी माझ्याजवळ चौकशी करताना ही ऑलरेडी कबुली दिले, माझ्याकडे स्टेटमेंट आहे, मी हवे तर कोर्टाला ते स्टेटमेंट दाखवू शकते. दामिनी एक एक करत एक एक करत सगळे मुद्दे ज्या वेळेला खोडून काढत असते त्यावेळेला अर्जुनला कळतच नाही की हिला कसं समजलं की हा मुद्दा माझ्याकडे आहे. मग ती सांगते, हे जे स्टेटमेंट आहे तन्वी किल्लेदार यांचं, त्यांनी घाबरून म्हणजे अर्जुन त्यांना या प्रकरणामध्ये अडकवेल या कारणास्तव घाबरून आता त्यांनी मी साक्षीला ओळखत नाही असं सांगितलं. पण मुळातच ती जरी ओळखत असली, ते आधीच्या आधीच्या गाठीभेटी त्यांच्या काहीही असल्या तरीसुद्धा तरीसुद्धा एक गोष्ट तितकीच खरी आहे की आपण या सगळ्यामध्ये आता ही गोष्ट नाकारूच शकत नाही आहोत की ती दिलेली साक्ष खरी आहे. ती मैत्रीण नाही आहे, पण त्यांच्या आधीपासून गाठीभेटी होत असतील, पण म्हणूनच ती घाबरली की तिने सत्य सांगितलं नाही. ही दुसरी गोष्ट खोडून काढल्यावरती आता इकडे जज साहेब म्हणतात, अर्जुन सुभेदार, तुमच्याकडे असं काही दुसरे साक्षीदार आहेत का की तुम्ही ही गोष्ट प्रूव्ह करू शकता? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुनकडे काहीही साक्षीदार नस सायलीने धमाकेदार एंट्री केलेली असते. सायली म्हणते, थांबा, पुरावा मी घेऊन आलेली आहे. आता मात्र अर्जुन मागे वळून बघतो आणि त्याच वेळेला सायली सांगायला लागते, अर्जुन सर, ज्यांना काल आपण शोधायला गेलो होतो तेच आहेत हे साक्षीदार. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता अर्जुनला लगेच समजतं की काहीतरी साक्षीने सायलीने पुरावा आणलेला आहे. मग आता अर्जुन सांगतो, मला कोर्टासमोर एक नवीन साक्षीदार आणण्याची परवानगी मिळावी. दामिनी ही परवानगी जरी नाकारत असली तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता दामिनीने परवानगी नाकारल्यानंतर सुद्धा लगेचच कोर्टाने ही परवानगी स्वीकारलेली असते आणि त्या माणसाला विटनेस म्हणून बोलवलं असतं. अर्जुन म्हणतो, यांचा मी थोडक्यात परिचय करून देऊ इच्छितो. मी या सगळ्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की हे ना ज्या दिवशी खून झाला त्या दिवशीपासून गायब असलेली ही व्यक्ती आहे. खुनाच्या दिवसापासून हे गायब होते. ते गायब कुठे होते हे आपण सगळं त्यांच्या तोंडून ऐकणार. अर्जुनला फुल कॉन्फिडन्स असतो की काहीही तरीसुद्धा हा माणूस खरी साक्ष देणार, कारण सायली त्यांना घेऊन आली. मग आता खरा प्रकार तो सांगायला लागतो. तो सांगायला लागतो की मी खरं तर त्या रात्री खुनाच्या त्या आजूबाजूलाच परिसरामध्ये होतो.
आणि ज्या वेळेला आता इकडे मला काहीतरी सस्पिशियस वाटलं, मधुभाऊंनी आतमध्ये एंटर करताच तुम्ही असं मोठ्याने आवाज केला. मी मधुभाऊंना ओळखतो कारण आम्ही आजूबाजूलाच राहतो. मग नक्की त्यांच्या घरामध्ये कुणी चोर शिरलेत का हे सगळं पाहण्यासाठी ज्या वेळेला मी आतमध्ये एंटर केली आणि त्यावेळेला मला दिसलेलं दृश्य भयानक होतं. त्यावेळेला तिकडे हे कोर्टासमोर बसलेले आता मी सांगतो की मधुभाऊ होते आणि ही कोर्टासमोर बसलेली साक्षी होती आणि त्याचबरोबर त्याच्या आधी तिकडे आता प्रिया मधुकर सुद्धा लपून बसली होती. हे ऐकल्यावर अर्जुन म्हणतो, मग पुढे काय घडलं? त्यावरती तो सांगायला लागतो, काही नाही, या तिकडे आलेल्या होत्या आणि ते तिघांच्यात भांडणं चालू होती. मग या साक्षी साक्षी मॅडमनी आपल्या पर्समधून ती बंदूक काढली. बंदूक काढून मधुभाऊंवर ती रोखून धरली. मधुभाऊंना या झटापटीमध्ये धक्का लागला आणि धक्का लागल्यावरती मग आता मधुभाऊ खाली कोसळले आणि त्याच वेळेला या झटापटीमध्ये ती गोळी लागली विलासला. मी स्वतः हे सगळं पाहिलेलं. त्यावरती दामिनी म्हणते, मिलॉर्ड, हे असे साक्षीदार शंभर आणू शकतो आपण. या साक्षीदाराला पुराव्याशिवाय या कोर्टामध्ये स्थान नाही हे बहुतेक अर्जुन सुभेदार विसरलेले आहेत. अर्जुन सुभेदार यांनी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे कोर्टामध्ये आता हे साक्षीदार आणून वेडेपणा केलाय, स्वतःचं हसं करून घेतलंय. पुरावा नसेल तर यांनी हा साक्षीदार मागे घ्यावा. अर्जुन म्हणतो, पुरावा पुरावा आहे माझ्याकडे, कारण आल्या आल्या सायलीने अर्जुनला हा पुरावा दिलेला असतो. जो काही पुरावा आहे तो अर्जुनच्या हातात असतो आणि त्यामुळे अर्जुन हातातला पुरावा आता पूर्णपणे कोर्टासमोर सादर करतो आणि तो पुरावा असा असतो, माणूस सांगतो की माझ्याकडे पुरावा आहे. त्या रात्री ज्या वेळेला मी तिकडे गेलो होतो तेव्हा हा काहीतरी भयानक प्रकार आहे हे माझ्या लक्षात आल्यावरती मी ताबडतोब या सगळ्यामध्ये आता तिकडे माझा कॅमेरा सुरू केला होता. कॅमेरा सुरू करून मी सगळं रेकॉर्डिंग सुरू केलं. रेकॉर्डिंग सुरू केल्यामुळे मग या सगळ्यामध्ये आता माझ्याकडे तो पुरावा अजूनही आहे. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही कोर्टाला हे सांगावं की तुम्ही इतके दिवस गायब का होतात? यावरती मग तो माणूस सांगायला लागतो, मी या सगळ्यामध्ये गायब होतो कारण या ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असणारी साक्षी शिकरे ही महिपत शिकरे यांच्या गुंडांची मुलगी आहे आणि तो गुंड काही करू शकतो. जर त्याला कळलं की माझ्याकडे पुरावा आहे तर तो मला जीवेनिशी मारेल, म्हणून मी सावंतवाडीला होतो. पण सायलीताईंनी माझे डोळे उघडले आणि तुमच्या एका ह्याच्यामुळे मधुभाऊ वाचतील आणि म्हणून मी इकडे आलोय. त्यामुळे मला पोलीस प्रोटेक्शन सुद्धा देण्यात यावी तरच मी तो व्हिडिओ दाखवेन. अर्जुन म्हणतो, काळजी करू नका, तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन मिळेल. आता मात्र तो व्हिडिओ ज्या वेळेला कोर्टासमोर येतो तेव्हा धाबे दणाणतात. त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे साक्षी दिसत असते, विलास दिसत असतो आणि मधुभाऊ दिसत असतात, साक्षीच्या हातामधली बंदूक दिसत असते.
हे सगळं समोर आल्यावरती कोर्टासमोर खूप मोठा खुलासा होतो आणि तो व्हिडिओ समोर आल्यामुळे आता काही बोलायला चान्सच उरत नाही. सगळ्या सगळ्या गोष्टी आता क्लिअर झालेल्या असतात आणि सगळ्या गोष्टींची शहानिशा झालेली असते. प्रिया खोटं बोलते की तिकडे साक्षी नव्हती आणि साक्षीनेच खून केलाय, कारण तिच्याच हातात बंदूक आहे. एक ना शंभर. आता कितीही पुरावे जरी दामिनीने द्यायचा प्रयत्न केला असला, दामिनीने या सगळ्यामध्ये आता कितीही गंडवण्याचा प्रयत्न केला तरी नियतीने दान टाकलेला आहे अर्जुनच्या पदरात आणि आता त्या साक्षीदाराच्यामुळे सत्य समोर आलेलं.